या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन. सोलापूरसह राज्यातील कैकाडी समाजासाठी विमुक्त जाती आणि भटक्या जमाती या प्रवर्गांतर्गत आरक्षण आहे. मात्र समाजाच्या प्रतिनिधींकडून हा समाज शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला असल्याने त्याला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करून एस टी आरक्षण मिळावे अशी मागणी केली जात आहे. यासाठी राज्य आणि केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा आणि आंदोलने सुरू आहेत. सध्याची परिस्थितीवर विचार केला तर विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात कैकाडी समाज हा विमुक्त जाती प्रवर्गात येतो. या समाजाची मागणी आहे की त्यांना शिक्षण, रोजगार आणि सामाजिक विकासासाठी अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे आणि त्यासाठी एस टी आरक्षणाचा लाभ मिळावा. यासाठी या मागण्यांसाठी मोर्चे, आंदोलने आणि रास्ता रोको करत आहेत. राज्य मंत्रिमंडळाने या संदर्भात केंद्र सरकारला शिफारस करण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय आयोगाच्या कलमानुसार कैकाडी समाज सर्व निकष पूर्ण करतो असा दावाही केला जातोय. सोलापूरमध्येही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे किसन जाधव यांच्या नेतृत्वामध्ये विविध मागण्यांसाठी कैकाडी समाजाने मोर्चे काढले आहेत.
ज्या हैदराबाद गॅजेट म्हणजे आजच्या तेलंगणा आणि हैदराबाद याच्यामध्ये कैकाडी समाज जो आहे तो शेड्यूल ट्राईब्स मध्ये आहे. तो महाराष्ट्रात रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सच्या नियमानुसार जे काही सुरुवातीला रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचा नियम लागू होतो तो लागू महाराष्ट्रामधील कैकाडी समाजाला व्हावा. याचं कारण असं, त्या प्रांतातून या प्रांतामध्ये मराठवाडा, थोडासा विदर्भ आणि फार इथल्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रापर्यंत जे काही कैकाडी समाज होता ते म्हणजे येरकुला तो शेड्यूल ट्राईब्स मध्ये होता, तो आज इथं महाराष्ट्रामध्ये व्हीजे अ मध्ये आहे. मग तिथं जर एस टी मध्ये असेल तर एस टी इथं का नको? विशेषतः दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला जे हैदराबाद गॅझेटच्या आधाराने जे कुणबी मराठा म्हणून रिझर्वेशन जाहीर केलं त्याच्यामध्ये आम्ही येतो. आमची एकच छोटीशी मागणी आहे, हैदराबाद गॅझेटची संपूर्णपणे अंमलबजावणी जर केली तर महाराष्ट्रातील कैकाडी समाजाचा प्रश्न ऑटोमॅटिक सुटतो. याचं अगोदर आमचे जे बापदादे होते त्यांना एस सीच्या स्कॉलरशिप मिळत होत्या. आम्ही मागासवर्गीय होतो म्हणूनच आम्हाला स्कॉलरशिप मिळत होती ना. मग अचानक एकोणीसशे पासष्ट नंतरच काय झालं? आपण असं म्हणतो एकोणीसशे त्यावेळेचे सरकार काँग्रेस होतं.
सरकार सरकार कोणाचं होतं? त्यावेळेस सरकार कोणाचं होतं?
आम्हाला कोणातल्या ह्याला दोष द्यायचा नाही. आपण म्हणतो ना एकोणीसशे साठ ला मंगल कलश आणला, मग याच मंगल कलश मध्ये इथल्या नमाज नऊ जमाती होत्या, त्यातल्या त्यात कैकाडी, ही कैकाडी जमात गेली कुठं?
बरं, तुम्ही मनोज जरांगेला त्यांना भेटलाय का तुमची मागण्या वगैरे काय म्हणतात?
हो भेटलो, त्यांना धन्यवाद दिलो, त्यांनी आम्हाला बोलवलंय, त्यांनी पत्र दिलंय. त्याच्यासाठी जे काही तुम्हाला कैकाडी समाजाला मदत पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे. जे अजून पन्नास ते साठ वर्षाची जी कोंडी आहे मनोज जरांगेमुळं आरक्षणाची कोंडी फुटली, त्यांचं मी अभिनंदन करतो, त्याचे आभार मानतो.
बरं बरं अं, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, धनंजय मुंडे हे जे आहेत ना, हैदराबाद गॅझेट लागू करू नका, आमच्या ताटातलं कोणाला देऊ नका म्हणून मनोज जरांगेचा विरोध करतात. त्यांना काय सांगाल छगन भुजबळला, लक्ष्मण हाकेला?
मुळात कैकाडी समाज हे ओबीसीचे पार्ट नाहीत. We are the part of S C S T. फक्त देशामध्ये गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यातच आमचे बोंबाबोंब झाले, बाकी सबंध राज्यभर आम्ही part of S C S T आहोत.